ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज रामकृ रामकृष्ण हरी मी प्रमोद माणिकचंद दुगड दुगड ग्रुप आणि पुष्पा स्टीलच्या तर्फे आम्ही हा गेले पंचवीस वर्ष उपक्रम करतोय आम्ही सगळ्या वारकऱ्यांना इथून पंढरपूर पर्यंत एवढं सगळी शिदोरी त्यांच्याबरोबर देतो इथं संपूर्ण त्यांना फराळाचं त्याच्यात विविध प्रकारचे आयटम्स आम्ही त्यांना देतोय प्रत्येक आलेली रुक्मिणी तिची ओटी भरून साडी चोळी तिला देतो दक्षिणा म्हणून प्रत्येक वारकऱ्यांना आम्ही इथून देतो अश्वजी पूजापासून पालखीची पूजापर्यंत सगळी आम्ही इथं करतो गेले पंचवीस वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आपण एक समाजाचा ऋणी आहे आणि ह्या माऊलींच्या रूपेनेच आम्हाला पांडुरंग पावेल एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करून आम्ही ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम माऊलींच्या चरणी प्रार्थना करून आम्ही ही सेवा आमच्या परिवार दुगड स्टील दुगड ग्रुप माझा मुलगा गौरव दुगड सून मोनल मी, आमी परिवार हे सगळं उपक्रम पार, -पार सं, संत श्रेष्ठ श्री तुकाराना महाराज व संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची पालखी पुण्यात काल आली आणि तसेच पालखीचे व पालखीत येणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे मी दुगड परिवाराच्या वतीने मोनल गौरवजी दुगड सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते साधू असे म्हणतात ना साधू संत येते घरात दिवाळी दसेरा असेच दुगड परिवाराच्या घरी वारकऱ्यांच्या निमित्ताने हे साधू संत किंवा तुकाराम महाराज या ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आली आणि वर्षानुवर्ष झाल्या आम्ही या पालखीचे सेवा करत आहोत आणि सेवा करायचा मोका ते आम्हाला देत आहेत आ, या पालखीत खरं म्हणावं तर सर्व धर्माच्या वारकरी येत असतात पालखीचा पालखी सोहळ्याचा कोणालाही निमंत्रण नसतो पण पांडुरंग भक्त म्हणून सगळे आणि त्यांच्या मनाची श्रद्धा असते की आपण पा पांडुरंगांना भेटू अशा या श्रद्धेने ते प पंढरपूर या यांच्या या दिशेने वाटचाल करत असतात तर मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते आणि निसर्गाचरणी ही प्रार्थना करते की पंढरपूर येथे पोहोचण्यापर्यंत विठ्ठलानी आणि निसर्गानी त्यांची साथ द्यावी आणि ते त्यांचे सुखरूप दर्शन विठ्ठलाचे व्हावे असे दुगड ग्रुपच्या वतीने पुष्पा स्टीलच्या वतीने मी सगळ्यांचे शुभेच्छा देते जय राम हरे कृष्ण